बांधवांनो नमस्कार. मान्सूनचा अंदमान निकोबार बेटावर मुक्काम. मान्सून लवकरच केरळमध्ये पोहोचणार आहे. अनुकूल आणि पोषक वातावरणामुळे मान्सूनने आगमन आगेकूच केली. बुधवारी म्हणजेच 22 तारखेला मान्सूनने अंदमान निकोबार बेटासह मालदीवचा काही भाग तसेच बंगालच्या उपसागरातील दक्षिण भाग व्यापला आहे. दरम्यान पुढील 48 तासात अंदमान निकोबार बेटाच्या उर्वरित भागासह समुद्राच्या बंगालच्या उपसागरातील मध्यभागासह इतर भागांत मान्सून पोहोचेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार 19 मे रोजी मान्सून बंगालच्या उपसागरासह अंदमान निकोबारच्या बेटावर दाखल झाला आहे. त्यानंतर त्याला अनुकूल आणि पोषक वातावरणामुळे अंदमान आणि निकोबारच्या संपूर्ण भाग व्यापला आहे. आता त्याची पुढील वाटचाल सुरू झाली आहे. दरम्यान 31 मे पर्यंत मान्सून केरळमध्ये पोहोचण्याची दाट शक्यता आहे. यामुळे पुढील प्रवास होणे शक्य आहे. सध्या दक्षिण केरळच्या भागात चक्रीय स्थिती कार्यरत आहे. याशिवाय बंगालच्या मध्य व पूर्व भाग ते उत्तर तमिळनाडू ते दक्षिण कर्नाटकपर्यंत कमी दाबाचा पट्टा कार्यरत आहे. 24 मे पर्यंत या कमी दाबाच्या पट्ट्याचे रूपांतर तीव्र कमी दाबाच्या पट्ट्यात होणार आहे. या स्थितीमुळे मान्सून पुढे सरकण्यास मदत होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोरील दिलेले बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद.